सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारीला नायगाव, जिल्हा सातारा येथील नेवशे कुटुंबाच्या उदरी झालेला आहे आणि त्यावेळच्या रीतिरिवाजाप्रमाणे सावित्री नऊ वर्षाची झाल्यानंतरच खंडोजी नेवशे पाटलांनी गोविंदराव गोरेंनी चांगलं स्थळ आणल्यामुळं या लहानग्या सावित्रीचा विवाह ज्योतिराव फुलेंशी झालेला आहे. खरं तर हा दुर्ग शर्करा योग आहे. एका महामानवाची एका महामातेची भेट झालेली आहे आणि हे दोन्ही दाम्पत्य तमाम भारतीयांच्या सर्वांगीण विकासाचं खऱ्या अर्थाने पाऊल ठरलेलं आहे. सावित्रीबाई फुल्यांचं लग्न झालं. लहानगी सावित्री फुल्यांच्या घरी आली. फुलां फुल्यांचा भाजीपाला आणि फुलांचा व्यवसाय होता. पेशवाच्या काळात तो भरभराटीस आलेला होता आणि मग गोविंदराव गोरे हे प्रसिद्ध फुलाचे व्यापारी, तसेच त्यांचे चिरंजीव ज्योतिराव हे सुद्धा फुलांच्या सजावटीमध्ये आणि कामामध्ये वाकबगार होते. त्यांचा गोरे या आडनावाचा उल्लेख नंतर फुले या नावाने झालेला आहे. खरं तर महात्मा फुलेंचं जीवन हे क्रांतिकारी आहे. महात्मा फुलेने ज्यावेळेस आपल्या पत्नीला घरात आणलं, त्यांना समजलं की सावित्रीला लिहिणं वाचता येत नाही. मग सुरुवातीला धूळपाटीवर, नंतर तिला सावित्रीला चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि मग नगरच्या डी एड महाविद्यालयामध्ये, मिशनरी महाविद्यालयामध्ये त्यांचं शिक्षिका आणि आद्य शिक्षिकांचं शिक्षण झालेलं आहे. हे सावित्रीला शिकवून केवळ महात्मा थांबले नाहीत, तर त्यांनी असं ओळखलं की ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीमुळे शूद्र कसे, इतके अनर्थ एका अविद्येने केलेले आहेत. आणि मग ही अविद्या जर लोकांच्या मध्ये आहे तर ही जनता स्वतःचा उद्धार कसा करू शकेल? त्यातली त्या स्त्रियांना त्या काळात शिक्षणात बंदी होती.
मनुव्यवस्थेप्रमाणे जर स्त्री शिकली तर धर्म बुडतो, स्त्री जर शिकली तर अक्षराच्या आळ्या बनतात, तिच्या ताटात पडतात आणि नवरा मरतो. अशा प्रकारची दहशत असल्यामुळं स्त्रिया अशिक्षित राहिल्या आणि मग अशिक्षित राहिलेल्या स्त्री ही कुटुंबाला पुढे नेऊ शकणार नव्हती आणि म्हणूनच बहुजनांच्या त्या काळी उपेक्षित जीवन पदरी आलेलं होतं. म्हणून महात्मा फुलेंनी सुरुवातीला एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन केली. नंतर त्यांनी अगदी शूद्रांसाठी शाळा चालू केल्या आणि बघता बघता अठरावीस शाळा झाल्या. त्या शाळेचा विस्तार इतका मोठा झाला की नंतर नगर जिल्हा, पुणे जिल्हा या सगळ्या भागामध्ये शाळा पसरल्या आणि ही शाळेचं शैक्षणिक कार्य पाहून मेजर कँडी यांच्या हस्ते फुले दाम्पत्याचा शैक्षणिक कार्याबद्दल सत्कार केलेला आहे. खरं तर सावित्रीची शाळासुद्धा मिशनरी अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी पाहिली त्यावेळेस खरोखर सुंदर असं कौतुक सावित्रीबाईंनी शिकवत असलेल्या शाळेचं केलेलं आहे. या बाबतीत फातिमा बेन शेख आणि उस्मान शेख यांचं भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. खरं तर हा मुलींना शिकवतो, हे दाम्पत्य मुलींना शिकवतं आणि आपला धर्म बुडवतो म्हणून धर्ममार्तंडांनी खूप कोल्हीकुई केली आणि महात्मा फुलेंना घराच्या बाहेर काढलं. त्या उस्मान शेख या मुस्लिम कुटुंबाने त्यांचं त्यांना आधार दिला. नव्हे तर त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये आणि इतर सर्व सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं योगदान आहे. सुरुवातीला त्यांनी पाहिलं स्त्रिया शिकल्या परंतु अजूनही बिचकत आहेत. कारण का तर ज्या गोष्टी अंधश्रद्धेच्या होत्या त्या त्यांच्यामध्ये भरपूर होत्या. म्हणून त्यांनी स्त्रियांची लवकर लग्न होती त्या काळी आणि लवकर झाल्यानंतर त्या मुलीचा नवरा जर मेला तर तिला विधवेचं जीवन जगावं लागायचं. तिला तिचं मुंडन करून तिने घरात राहायचं. नव्हे तर अपमानित जीवन जगण्यापेक्षा आत्महत्या करायची असा त्या काळी प्रघात होता. त्या काळातली काशीबाई ही ब्राह्मण विधवा ज्यावेळेस पोटशी झाली त्यावेळेस ती खऱ्या अर्थाने जीव द्यायला चालली होती की हे नकोसं जीवन आहे, आता हे पाप मी कसं सांभाळू. परंतु महात्मा फुलेंनी तिला जीव देताना वाचवलं, आपल्या घरी नेलं आणि सावित्रीला सांगितलं, सावित्री हे बघ तुझी लेक मी घरी आणलेली आहे, हिचा सांभाळ कर. सावित्रीबाईंनी तिचं बाळंतपण केलं आणि सुंदर प्रकारचं मूल झाल्यानंतर कायदेशीर दत्तकपत्र केलं आणि काशीबाईच्या पोटी झालेल्या यशवंताला डॉक्टर यशवंत केलेलं आधी केले आणि मग सांगितले. याच प्रकारे खरं तर त्या काळामध्ये हरिजनांना किंवा गरिबांना अस्पृश्यतेच्या कारणामुळे पाणी कोणी देत नव्हते. आपल्या वाड्यातील हौद त्यांनी सर्व मागासवर्गीयासाठी खुला केला आणि आपलं पाणी हे सर्वांचं आहे असं त्या काळात जगाला सांगून दिलेलं आहे. त्यावेळेस पाहिलं की बऱ्याचशा मुलींना अनौरस मुलं झाली तर ते कुठंतरी त्याची हत्या करत होते, टाकून देत होते. बाल हत्या प्रतिबंधक गृह महात्मा फुलेंनी आपल्या वाड्यात केलं आणि मुलांचे प्राण वाचवले. त्याचबरोबर विधवा तरुणपणी गेल्या, तरुणपणी विधवा झाल्या तर अशा विधवांना त्यांचं मानसिक प्रबोधन करून विधवांचे पुनर्विवाह घडवून आणले. हेच नाही तर सत्यशोधक समाजाची स्थापना करून सत्यशोधक चळवळीचा त्यांनी प्रसार केलेला आहे. सावित्रीबाई फुलेंचं कार्य या बाबतीत फार मोठं आहे. महात्मा फुले यांना ज्यावेळेस अर्धांगवायू झाला त्यावेळेस सावित्रींनी त्यांचं सं भरपूर त्यांची सेवा केली आणि त्यांचं निधन झाल्यानंतर सार्वजनिक सत्यधर्माचं पुनर्जीवन वेगाने केलेले आहे. सार्वजनिक सत्यधर्माचं पारायण त्यांनी गावात करायला लावली आणि स्त्रियांमध्ये शिक्षणाचा प्रसार करून स्त्रियांना जागृत केलं. त्याचबरोबर स्त्रियांच्या विकासासाठी, स्त्रियांच्या प्रगतीसाठी शालेय काम अहर्निश चालू ठेवलं. ज्यावेळेस पुण्यामध्ये आणि सर्वत्र भारतामध्ये प्लेगची साथ आली होती त्यावेळेस लोक अगदी पशुपक्षासारखी पटापट जात होती. अशा वेळेस त्यांनी आपल्या डॉक्टर यशवंताला परदेशातून बोलवून घेतलं आणि तिथं दवाखाना उघडला आणि प्लेगच्या साथीमध्ये जे लोक रुग्ण झालेले आहेत, आजारी पडलेत, अशांसाठी त्यांनी रुग्णालय उघडलं आणि लाखो लोकांचं त्यांनी जीव वाचवला आहे. जे प्ले प्लेगच्या साथीत जात होते त्यांचंसुद्धा दफन कार्य व्यवस्थित केलेलं आहे. सावित्रीबाई फुले नुसत्या शिक्षिका नव्हत्या तर त्या आद्य कवी होत्या. काव्य फुले, बावन कशी सुबोध रत्नाकर यासारखं लेखन त्यांनी सुंदर केलेलं आहे आणि त्यांचं कार्य हे बहुमोलाचं, बहुअंगाने श्रेष्ठ आहे. कारण सावित्रीला जर समजून घ्यायचं असेल तर सावित्रीचं शैक्षणिक कार्य आपण समजून घेतलं पाहिजे. सावित्रीबाईंना जर समजून घ्यायचं असेल तर त्यांनी बहुजनवादी विचारसरणी स्वीकारली पाहिजे. सावित्रीला समजून घ्यायचं असेल तर कर्मकांड अंधश्रद्धा सोडून दिली पाहिजे. आजच्या स्त्री केवळ सावित्रीमुळे साक्षर झालेली, साक्षर नव्हे तर उच्च पदावर गेलेली आहे, परंतु ती सावित्रीला विसरली आहे. तिने आपल्या प्रत्येक स्त्रीने आपल्या स्त्रियांमध्ये शिक्षणाचं प्रमाण कसं वाढेल, स्त्रिया विज्ञानवादी कशा बनतील, स्त्रिया आपल्या कुटुंबासाठी चांगल्या प्रकारचे प्रबोधन आणि विकास कार्य कसं करतील, स्त्रियांचा आर्थिक दर्जा कसा सुधारेल आणि सावित्रीचं अर्धवट राहिलेलं जे स्त्री शिक्षणाचं कार्य पुढं नेण्याचं काम जर आजच्या स्त्रीने केलं आणि विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारून आपण खऱ्या अर्थाने जीवन जगलं तर सावित्रीला आदरांजली होईल. मी त्यांना भारतीय बौद्ध महासभा दौंड शहर शाखेच्या वतीने त्यांच्या जन्मदिनी विनम्र असं अभिवादन करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय सावित्री.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.